येत आहे सुमित्रा मागून.
इथं पाहू दे मले. हे बाल घेतला.
दिसला आता बैल बंडी येत आहे. आलो आता या मोडीवर.
सकाळीच यावं लागते, नाही तर तुला दिसलं मला.
हो, त्या झाडा बुडी आहे बा, दोन माकडे बसून. आणला का खराटा जंगलामध्ये माकड पेरत आहे बघा, काट्या येतं भक्कम. हे थोडं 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 आता काढतो आता हे कुठं मला माहित नाही खराटा. नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? आमचं अगदी ठीक चाललंय, तुमचं सुद्धा ठीक चाललं असेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. मित्रांनो, आता आम्हाला जायचं आहे वावरामध्ये. वावरात लय कामाचा पसारा आहे, पराठे तर काळाचे आहेस आणि मोह आम्हाला झाडाचे, म्हणजे मोहाच्या झाडापुढी ते पानं साफ करायचे, तिथले मोह यसणं चालू करायचं आहे आम्हाला. आणि मित्रांनो, आम्हाला वावरामध्ये मोहाटसुद्धा झाडाचा आहे. मोहोड म्हणजे आम्हाला मध काढायचं आहे त्या मोहोळाचं. असे अनेक कामं आहे, तर त्यासाठी आता मी वावरामध्ये चाललो आहे. तुम्ही कृपया व्हिडिओ संपूर्ण पाहता, लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. चला आता जातो आता आम्ही वावरामध्ये. आता भरला सुमित्रानं हे पाणी, थंड थंड मडक्यातलं थंड थंड पाणी भरलं आत्ताच सुमित्रानं.
हो, डबा भरला आता.
जातो आता ते पाणी घेऊन. आता आमचा हा फ्रीज आहे छोटासा, जातो आता. बकऱ्या तिकडेच न्यायच्या आहे आमच्या बकऱ्या. सुमित्रा लागली आता बकऱ्या सोडाले. बापू अंग धुवून येतो म्हणे, गेला बापू अंग धुवाले. आता बकऱ्या घेऊन जातो आम्ही पुढं. चाललो मित्रांनो आता बकऱ्या घेऊन वावरात. बकऱ्या आहे पुढं, मी दोघं चाललो आता. येत आहे सुमित्रा मागून, सामान सुमान आपलं हे. इकडे गेल्या बकऱ्या. कुठे घुसते बकऱ्या, कुठे घुसते. सुमित्रा चालली आता पुढं पुढं बकऱ्या घेऊन. मी चाललो मागून. मित्रांनो, आमच्या गावाले चालू आहे क्रिकेट त्या खारीमध्ये. का बापू का चाललं?
नाही, क्रिकेट चालू आहे.
हा, तू खेळताय?
बापाला दाखवा.
तू खेळताय का? खोकला झाला तुले? हा,
इथं पाहू दे मले.
का पाहू देऊ
इथं पाहू दे मले का.
फोन? तुझ्याकडे फोन पाहू देऊ. मित्रांनो, हे बापू का म्हणते, माझ्याकडे पाहू दे म्हणते, मला पाहू दे म्हणताय.
हो.
<laughs> दिसला आता बघा मित्रांनो, <laughs> दिसला आता.
हे बाल घेतला.
हा, बॉल घेतला नाही.
हे बाल घेतला.
<laughs> आता मित्रांनो क्रिकेट, आता मित्रांनो हा मुलगा क्रिकेट खेळणार आहे. पहा आता तुम्ही बघा बघा, लागला माराली क्रिकेट. बघा बघा,
आमची
<laughs> अशी गोष्ट आहे आता मित्रांनो. हा बघा तिकडे फेकते बा आता. मुली आता जात आहे आता वावरामध्ये. <laughs> बघा आता मित्रांनो, बघा मारला बा बाल, बघा बघा माल बाल मारला पाय, बघा छक्का मारला डायरेक्ट. हे इकडे गेला पाय, इकडे इकडे सुमित्रा गेली आता ते पुढं पुढं. आणि तुम्हाला दाखवतो आता बघा, हे आमच्या गावामध्ये चालू आहे क्रिकेट या खारीमध्ये. पाहून घ्या, दिसते का तुम्हाला सांगा. पहा आता जातो आता मी मित्रांनो आता वावरामध्ये चाललो आता मित्रांनो रस्त्यानं. आणि ही बैल बंडी येत आहे कोणाची तरी, बैल बंडी येत आहे.
चांगला व्हिडिओ निघला पाहिजे ना मामा.
हो चांगलाच निघते, चांगलाच निघते मित्रांनो. <laughs> चालली आता भावली बैल बंडी नाही वाटते. रेंजिओ जनावरांसाठी चारा घेऊन चालला तुमच्या गावातला होतो अनिल गौरकर नावाचा. मित्रांनो आज चाललो मी इकून, काल तिकून गेलो होतो, त्या चिचकडून गेलो होतो. बघा आता काहीच नाही पाणी राहिलं खदानीमध्ये. उन्हाळा लागलं ना, कसं राहील आता पाणी. बघा हे अशा प्रकारे सभोवतालचं मस्त उन्हाळ्यातलं निसर्ग सौंदर्य दिसते. पावसाळ्यात याच्यापेक्षाही चांगलं दिसते. चल हा बघा आलो आता या मोडीवर. आणि हे इकडे सुद्धा एक जाते रस्ता. मी चाललो या रस्त्यानं, मेंढुली रस्ता. हा आहे मेंढुली रस्ता. तिकडे जाते खिरटकराच्या वावरामध्ये रस्ता. चल मस्त दिसते मित्रांनो हा रस्ता, पाहून घ्या, चांगला वाटते रस्ता या. मस्त सभोवतालचे झाड आहे हिरवे कंच. आणि इकडे मस्त मक्याचे शेत आहे, तिकडे सुद्धा मक्याचे शेत आहे लांब दूरवर. आता लागलाय पांदन रस्ता बघा आता, तर जागाच मस्त आहे. जबर यातून मस्त पावसाळ्यात पाणी वाहते मित्रांनो. त्या रस्त्यानं पाणी येते वात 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 असं असं या नाल्यानं तिकडे तिकडे चाललं तिकडे. मस्त वाटते मित्रांनो पावसाळ्यात जाण्यासाठी खूप म्हणजे आता पावसाळ्यात जायचं असलं ना मस्त मजा येते. डोंगर डोंगर गुडगा गुडगा पाणी जायते, मस्त वाटते. <laughs> याले यातून बकऱ्या आणाले लहान लहान पाडदा वाहून जाते, पण येतो आम्ही लहान यानं करतो आता आम्ही. कोणते आई काही आणायचं असलं हे बघा असं असं इकून इकून असं असं त्या ना नाल्यानं पाणी असं असं या रस्त्यानं वात वात तिकडे जाते. लांब दूध गेली आता सुमित्रा आता. आणि हे सभोवताली असं शेत आहे हिरवं कंच.
मस्तपैकी शेत आहे. हे शेत दोन तीन महिन्यापूर्वी हिरवं कंच होतं, आता झालं पांढरं पांढरं. गहू गेला निघून, झालं पांढरं पांढरं. बघा कसं वाटते का. बस आलं आहे आता आमचं वावर. आता तुम्हाला एक झाड दाखवतो मस्त रानमेवा. थांब ना, रान रानमेव्यापाशी. हा रानमेवा दाखवायचा आहे मित्रांनो तुम्हाला. बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आता. हे बघा
ह्या रानमेवा आहे जंगलचा,
बघा ह्या रानमेवा तुम्हाला जवळून दाखवतो.
चार आहे चार
आता पिकून नाही आहे मित्रांनो, मग सकाळी मी पाहिलं आम्ही. हे बघा लोमकारी लागतो, दाखवतो बघा, पाहून घ्या. हा आहे जंगलचा रानमेवा, पिकावच आहे. पिकल्यावर मग तुम्हाला दाखवतो पा, पाहून घ्या. चार म्हणते आले म्हणजे चारोळी.
वाटते खाले.
आता पिकले नाही त्यामुळे मी काही तुम्हाला खाऊन दाखवत नाही किंवा तोडत नाही, हा वाया जाते तोडून. मी मग अशी पाहिले खाऊन, आंबट आंबट आहे. मोहात झाडाबुडचा मोहाच्या झाडाबुडची जागा झाडणं व्हायची करायची आम्हाला, आणि ते मोहोळे झाडाचं आहे, मध काढायचं आहे आम्हाला तिथलं.
सकाळीच यावं लागते, नाही तर मग खाते ढोर बकऱ्या मोकाट जनावर खाऊन घेते मग.
हो
म्हणून लवकर या लागते पायटच, सात वाजता साडेसहा वाजता या लागते.
हो सांग पटकन झाड नाही झालं पाहिजे. आला मित्रांनो बापू पटपट आला. हे बघा.
मला दिसलं माकड, मोठं माकड आहे त्याचा, येतून दिसलं मला येतं का नाही, बसलं का काका खाली मोह खाते ना माकडा.
हो असं का ते मोह खाते
हो
पंधरा सोळा माकडं मगा होते.
बकऱ्या ना का नाही खाल्ले मग मोहन होते पुन्हा. मी थोडे येथून आणले, आता उद्या सुद्धा सकाळीच येणार आहो मोह फळं खाते का नाही.
हां हो बघा मित्रांनो, झाडावर चढलं पा, बघा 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 बघा, झाड हल्लं पहा आता चांगल्या प्रकारे पाहून घ्या. हा झाडावर चढलं त्या एक कोट काय हवे ते जमिनीवर.
काढायचा मंदार बसला.
हा हे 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 वालं
हो
हा झाडं बुडी आहे.
हा बाय बाय कसं करता, बाय बाय असं हात करत आहे, असं हात करत आहे ना, असे दात करत आहे.
बघा बघा मित्रांनो, झाडं बुडी आहे पा.
हे बाय
बघा बघा झाडं बुडी आहे बा ते.
हे बाय कसं करत आहे,
फोन घ्या
तोंड घेऊन कसं करताय बाय,
फोन घ्या फोन घ्या आता माकड आम्हाला भेवाडताय. बकरी आमच्या घेऊन तिकडे पळाल्या, पण त्या झाडामुळे झाडा झाडावर वर एक माकड होता आत्ता,
असं करते असं करते, असं जमीन ठोकल्यावानी करते ना, असं असं करते.
इकडे येऊ नका म्हणते, आपल्याला भेवाडताय. बघा इकडे येऊ नका म्हणता, इकडं हल्ला करते. कोकण आहे मोवार, पाहून घेऊ, हल्ला करून पाहून घेऊ.
आपल्याला पायटं यायचं आहे उद्या मोह याच्यासाठी सकाळी.
ठेवा दात घेऊन पाय ठेवा पाय पाय वाढले वाढत आहे
फाटी येऊन पडताय ते, येऊन पडल्यासारखं करताय. आमच्या मित्रांनो, आमच्यावर चाल करण्याचा प्रयत्न करताय ते माकड. <laughs> जवळ जाणं चुकीचं आहे मित्रांनो, कारण हे बोकडते आपल्याला.
असत. दात गीते कसे करत आहे.
हे एका माणसाचा टप्पर असं काढलं डोक्यावरचं, केसासकट टप्पर पार, त्याचं हाड उघडं पडलं होतं, त्याचं हाडच बघा कसे माता.
ठेवा ठेवा दात गीते पाहा ना कसं.
याले D S L R camera पाहिजे होता, मस्त दिसत होता. आता एक तिकडं आहे हा ना कुठे का?
हे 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 बाय खालतो दोन आहे
अरे हे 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 बघा मी हे बघा बघा येत आहे दोन तीन मा दोन तीन माकडे येतात.
हे तर दोन बकऱ्याला हे वाढत आहे.
बघा बघा, हा दिसते का बघा, त्या झाडा बुडी आहे बघा दोन माकडे बसून.
हे की ते डेंजर आहे जास्त.
ते जास्त डेंजर आहे. त्या कसं भेवाळत आहे मित्रांनो बघा, ते भय दाखवत आहे.
असे जमीन ठोकरे का.
तर हे जवळ आहे, हे दाखवतो तुम्हाला. आमच्या बकऱ्या भेल्या मित्रांनो, तेव्हा बकऱ्या भेट आहे पहा आता, बकऱ्याला भेवाळताय बघा दोन माकडं बघा बघा बघा, हे बघ बघा एक तिकडे पडालं, एक तेथ आहे.
अरे बकऱ्या वाढत आहे. कुत्र्याने खूप भेटे.
हे लहान लहान असतंय बा हे बघा बघा पडाले पा तिकडं.
हे डेंजर आहे तर
हा आता मोर झाडू देईन का नाही आपल्याला?
जाते. ठो ठो ये हरी ये.
बघा हे मोहाचं झाड आहे आमचं. आम्ही आता हे झाड तोडताड नाव झालं ना फांदी छाटछूट. आता पहिलं केवढं होतं, डेरे डार वृक्ष होता पहिलं म्हणा. मस्त तिकडे जा आमचे मोह मोहपळे इकडे गेले मस्त भरपूर मोहपळे पहिलं आमच्या. आता एवढी जागा हा आणला खराटा कसं साफसूफ करायचं मग आता? हे खराटा नाही आणला म्हणते तर खराटा नाही आणला साफसूफ करासाठी. खराटा पाहिजे होता, तसं नाही होत, ते पाणी निघून जाते.
ठेवते मग पडून खाल्ले का काय काय माकडायला
माकडाने खाल्ले हो.
नाही तर हेच साफसूफ करून ठेवलं खाऊन घेईन आता कचरा.
हम्म माकडच खाते आता ते. बरं केलं म्हणते साफसूफ. इकडं आलो मित्रांनो आम्ही, बघा जंगलामध्ये माकड त्याचाच आहे बसून, घेत नाही आहे. याचा कुटका आहे मोवार, भेट नाही ते माकड, धीट आहे.
बकऱ्याच्या मागे झाला का
हा बकरी आपले हाकलं हो, मग लय होते कुठतरी आहे इथल्या, कुठतरी कुठतरी आहे इथल्यात मित्रांनो, या जंगलामध्ये कुठतरी आहे माकड.
काही नाही हो. जाऊ दे, त्याचं काम ते करते.
अरे आपलं काम आपण, त्याचं जीवनच आहे.
काही खावाचं सारं बोर नडावाचं.
पण आलं मोवार झाडासाठी आपलं काम आपण करायचं.
हे बघ.
हम्म येत आहे
हे काय बघ. काटे.
भयानक काठेमध्ये.
पहिले काटे वळवून घ्या. वारू वारूनच आहे.
म्हणजे पाहू दे कोणत्या काठीले आहे.
हे घे त्याचं पांघर असं.
हो चांगलं आहे, अजून चांगलं आहे. बघा मित्रांनो, दिसलं चाललं बाबू, मस्त मोहर आहे, धरून आहे असं वाटतंय. आता हे काट्या मोकळ्या करायला लागते. अडगळीच्या जागी आहे ना, अडचणीची जागा आहे, धरून असल्यासारखं वाटते. मोठा आहे, मोठं मोहर आहे हे, भरपूर निघणार आहे मध याचं. अधिकच्या मोहरापेक्षा भरपूर आहे याले. काही घेत नाही आपण मोहर झाडाला. दसण्याकडे नाही पाल जमत, काटे दिसते. आता याला जागा कशी आहे अडचणीची, बरोबर काढायला लागते आता हे. आता सांगते आता मोहर. बघा काटे येतं भक्कम. कोण घ्या पाव बरं आहे का का जड आहे खूपच.
सांडत आहे, सांडत आहे, थेंब थेंब सांडत आहे तर
हा खरं आहे. बघा मित्रांनो, हे पाव बरं आहे मध याच्यामध्ये,
सांडत आहे इकडून.
खूप जड आहे. आता यातल्या काटे अलग काढायला लागते वा.
पहिले गंधात टाका, गंधात टाका.
सांडताय, हे सांडत आहे. नाही पहिले काटे मिक्स होते, काटे पहिले अलग करावं लागते.
हा
हा हे बघा, हे कसे हे असे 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 काटे आहे. हे काटे असे अलग काढायला लागते, नाही कमी मिक्स होते मोहारामध्ये असे. हे कमी काटे का बकरी आल्या. बघा हे असे काटे, हे बघा, हे बघा, हे मध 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 आहे. बघा तिकडं काटे पद्धतशीर करायला लागते आता हे मध. का इकडे काटे आहे.
इथून सांडत आहे.
बघा हे कशी काट कशी काटे आहे इथं, मध सांडता येत असे असे काटे काढून टाका लागते. कसे काटे आहे, आतमध्ये पुन्हा काटे आहे,
हम्म. हिऱ्यानं वर वरतून काढायचं.
बरोबर काढायला लागते मोर हिऱ्यानं, नाही तर हाताले काटे बोचते. जड आहे, पाव बरं आहे, पाव भर दीड दीड पाव आहे का काका? अनुला बाबा फोटो काय काढता का आता? फोटो काय ना. हम्म
रुकता जिबले.
बकऱ्या तिकडे चालल्या,
हम्म
त्याच्या याच्यावर जाते.
तिकडे जाईन आता
इकडे खाली बसून काढा, नाही तर खाली सांडते.
आणि बघा
या.
बघा मित्रांनो, अशा प्रकारे आता हे मध आतमध्ये पुन्हा आहे बाबू काटे, चांगलं आपल्याला गाळा लागते का. हम्म फोटो काढले बाबू, अंधमधात फोटो काढत जा. कसं काढायचं आता तेव्हा आतमध्ये काटे आहेत. अरे हम्म थांब. एक बघा मित्रांनो, आता हे मध आता हे असं फोडतो पहा आता. बाबू फोटो काढ, फोटो काढ, त्याचाच फोटो काढ चालू मध्ये. बघा हे अशा प्रकारे आता आता काढ, आता दिसते मस्त, आता दिसते मस्त. हा मोबाईल आले पाहिजे. बघा मित्रांनो, आता हे फोडलं, आता हे आता याचा थोडं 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 आता काढतो. आता हे आता हे इथे काढून घेतो आता. आता याच्यामध्ये काटे कुठे जाऊ शकते याच्यामध्ये. हे बघा इथं काटा आहे, इथं काटा आहे, काटे कुठे याचे जाऊ शकते. शर्ट व्हिडिओ नाही निघत, एक शर्ट व्हिडिओ काय. बघा मित्रांनो, हे मध आम्हाला सापडलं. बघा कसं रसरशीत भरलेलं मध आहे, पाहून घ्या, मस्त मध आहे. आता हे आम्हाला सापडलं आता. हा आणि बा बघा हे आता हे कसं काढता पहा आता, पाहून घ्या. हे अशा प्रकारे आता आता काढता होता. बघा निघ निघ एखाद्या फोटो काढून द्या आता. बघा कसं आता हे मध भरून आहे आता, रसरशीत शुद्ध मध डोळ्यात टाकत जात हे आपल्याला थोडसा. बघा हे आता कसं निघत आहे. काटे असल्यामुळे आता पद्धतशीर काढा लागते, बरोबर काढता येत नाही ना. हे बघा कसं निघलं, पाहून घ्या आता तुम्ही. याच्यामध्ये गेली का का काट्या मला माहीत नाही, जाऊ शकते.
हो, फिरून ठेवायच्या वक्ती पाहत बरोबर टाके, नाही तर खूप असते हाताले.
हम्म असं पद्धतशीर काढता हाताला खूप असते, नड्ड्यात जायचं मग घशामध्ये अटकाचे काटा. चांगलं गाडून घेऊ मग संध्याकाळी.
हो, मी बकऱ्या घेऊन आली होती तर दिसलं मला येता.
असे असं हम्म बघा भरपूर निघलं आपल्याला मध याचं.
आता हे म्हणलं झाडाच लागते म्हणलं, म्हणून झाडलं आम्ही. हे झाडलं मग तुमच्या भावानं
बोट लावला खा बस बस, बोट टोचून नको देऊ.
ना.
बघा मित्रांनो, मला एवढं निघलं पा, पाव भरा बा बाबू, माशो काका माशो पाव भरा बापू मत का जास्त आहे का का हम्म भरपूर आहे मध त्याच्यापेक्षा. बघा भरपूर निघलं मध आमचं. आपले ते मोहाचं झाड साफ करत आहे. चला तिकडे जातो आता मित्रांनो. आता बापूच पकडता कॅमेरा मग नाही पकडते. हात बोललाय मग हातातलं यात आहे का काही मग यात काही आहे का काटे?
झालं आता पार्क याला वळवलं मी.
नाही काटे नाही काय. लई काम आहे आपल्याला. आपण हात पाणी आहे आहे का पाणी आपलं?
हो, कमी आहे पाणी, चला.
कुठं पाणी आहे तिकडे पाणी आहे ना, धुता येते खा मग.
कमी आहे पाणी. ते प्याले प्याले होते का नाही का मग?
हा मग धुता येते मग वरती पाणी चल घे. हे ना बा खाली आहे, हे ना खाली. बघा मित्रांनो भरपूर मोबाईल हे बापू.
मग खाता येत नाही.
हा घे ना घे. चाल ये ना. चाललो आता मी मित्रांनो तिकडं घेऊन आता हे मध. बाबू आता मग आपण कुठून आलो? घेतला हिला थोडा टाईम नाही आणला पुन्हा. पानं कशी झाडाचे आता पानं कुठं घेतल्या तिथं आता हे खाता हे खा खाता काही खाता खा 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 खाता नको खाऊ खा हो खा हे खा ना. बघा मित्रांनो अशा प्रकारे मस्त शुद्ध मध. हा हो काय
आता मी खाता.
मी तर खाते पहा आता. बापू तू हे भात चांगला आहे ना? हो
हम्म.
बापू खाते आता मित्रांनो. बापू पाय बघा आता मस्त रसरशीत मध आहे मस्तपैकी. खाऊन घ्या आता. एवढं आहे शिल्लक. हे नाही तर घराकड डोळ्यात टाकला की शुद्ध मध आहे, रस्त्यावर नाही आहे, खूपच शुद्ध मध आहे का.
दोन्ही खाता. हम्म.
डोळ्यात लावतो संध्याकाळी मी, माझ्या डोळा मध दुखते खूपच त्या डोळ्यात. हा डोळ्यात लावला की संध्याकाळी.
हम्म.
जर काही टाकून नको आता, काही गिराकी टाकून नको.
नाही नाही
तर खरं बकऱ्यात तोंडवर घालतो.
नाही नाही
आता झाडाचं कसं असते.
आमचं बाई खरा.
हो मग हो मग आण कुठं मला माहीत नाही खरं. आण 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 आण.